हाय गाईस, तर आता मी चाललो आहे, आमची बोट आलेली आहे, तर मी तिथे चाललो आहे. चला तुम्हाला दाखवतो.
मित्रांनो मच्छी बघा किती आहे, खूप सारी. हे बघा पापलेट पण आहेत खूप मित्रांनो. आणि बर्फ मारून ठेवला ठेवायला लावलेला आहे सर्व मित्रांनो, जेणेकरून माल आहे तो नायगावला आम्ही पोचवतील. सर्व मच्छीचा माल एकदम. हे बघा मुशा बघा मित्रांनो, मुशी फलही बघा मित्रांनो मोठ्या मोठ्या आहेत एकदम काम पच्चीस. हे सर्व फारतन आहे मित्रांनो, फारतन. हे बघा काट्या वगैरे सर्व आहेत, पाळ्या वगैरे सर्व आहेत, मोठे मोठे मच्छी आहे मित्रांनो. ही सर्व मच्छी आहे ती निवडायला लावलेली आहे मित्रांनो. ही सर्व मच्छी निवडायला लावलेली आहे, जेणेकरून हे माल पॅक करून आम्ही नायगावला पोचू. आणि पापलेट बघा मित्रांनो किती मोठे मोठे आहेत. खूप सारी मच्छी भेटलेली आहे मित्रांनो बोटीला. अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. हे बघा किती मोठे मोठे मच्छी आहे मित्रांनो, हे बघा, हे बघा किती मोठे मोठे मच्छी आहे. शरद भाऊ भेटलेले आहेत. आता हे दादा आहेत ते आपल्याला दाखवतील मच्छी काढून बाहेर. त्या खादीमध्ये मच्छी आहे खूप सारी. ही बघा मित्रांनो, दादा दाखवणार आहेत आपल्याला. हे बघा शरद दादा दाखवतात, उचलून टोपले उचललेले आहे शरद दादांनी. आता हे दादा दाखवतील मच्छी. ही बघा मित्रांनो, हे सर्व फारथन मच्छी आहे, सर्व मिक्स मच्छी आहे मित्रांनो. नाकवा बघा कशा बसलेला आहे.
दादा चाललेले आहे टप खेचत, पार्सल करायला लावलेला आहे सर्व माल. हे बघा मित्रांनो, खाजऱ्या बघा, खाजरी खाजरी बघा, कुंभार खाजरी सांगतात हिला. हे सर्व मित्रांनो फारतन आहे. शरद भाई बघा खूप खुश आहे. हे बघा किती मोठे मोठे मच्छी आहे मित्रांनो. बघा मी हाताने आता उचललेले आहे. हे बघा कुंभार खाजऱ्या बघा किती किती, वाव बघा किती मोठे आहे. काही मच्छीचा मला नाव पण नाही माहिती. हे बघा पाले वगैरे आहे त्याच्यामध्ये. ही पूर्ण माझी फॅमिली आहे मित्रांनो. आज बोटीवर आलो तर खूप मजा वाटली, जेणेकरून मला व्हिडिओ पण काढायला भेटली आणि मच्छी निवडायला पण भेटली, खूप बरं वाटलं. हे सर्व पॅक करायला लावलेलं आहे माल. हे बघा कुंभार खाजऱ्या बघा, दादा दादा दाखवतील आपल्याला उचलून. हे बघा किती मोठा आहे बघा, एकदम काम पच्चीस झालेलं आहे मित्रांनो पूर्ण. अजून दादा दाखवतील. ही बघा अजून कुंभार खाजरी. आता दादा चाललेले आहेत परत खेचत, पोचवायला लावलेलं आहे दादांनी. टप आहे तो पार्सल करायला लावलेला आहे. हे बघा फलई मित्रांनो, फारतन पूर्ण काढायला लावलेला आहे बाहेर. खूप सारी मच्छी भेटलेली बोटीला पूर्ण मित्रांनो. हे फारतन आहे, सर्व मिक्स मच्छी आहे मित्रांनो. हे बघा मिक्स मच्छी आहे, पूर्ण सर्व मिक्स मच्छी आहे. ही बघा मित्रांनो किती रास पडलेला आहे एकदम. आणि जी सर्व बोटीमध्ये वागणारे माणसं आहेत मित्रांनो. शरद बंधूचं काम चालू आहे एकदम भारी. हे बघा शरद बंधू कसे काम करतात. हे बघा किती मोठी मोठी मित्रांनो मच्छी आहे, पूर्ण टप वगैरे भरलेलं आहे. आणि खूप सुंदर वाटलं व्हिडिओ काढायला, मजा आली खूप ही म एवढी मच्छी बघून. दादा पण खूप मेहनती आहेत, हे काम करतात ते, खूप मेहनती माणसं आहेत ही मित्रांनो.
बघा कुंभार खाजरी उडवलेले आहे एकदा परत दादाने. हे बघा फळं बघा मित्रांनो किती मोठ्या मोठ्या आहेत. दादा एक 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 आपल्याला काढून दाखवतात. आणि जर चॅनल आवडला असेल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच व्हिडिओ मी पोस्ट करत राहील. फळे बघा मित्रांनो किती मोठ्या मोठ्या आहेत. हे बघा किती मोठे आहे. दादा आपल्याला सर्व मच्छी काढून दाखवतात बाहेर. दादाचं काम चालू आहे ते. आपण फक्त एक काम करणार, व्हिडिओ घेणार आणि जाणार. पण ते मेहनत मित्रांनो खूप करतात, कष्ट खूप आहे यामध्ये. ही फुकटची मठ्ठी हे बघा किती मोठी मित्रांनो फळं आहे. हे बघा एक एक काढतो बस, काढतो बस, एक एक काढतो बस. हे बघा फारतन मित्रांनो, भारी आहे खूप. हे बघा मी पार्सल केलेले आहे शरद बंधूच्या हातात मच्छी. ही बघा दुसरी पार्सल करतो मी. पूर्ण रास पडलेला आहे एकदम. खाजरी बघा किती मोठ्या मोठ्या आहेत मित्रांनो. बघा हे या याचं नाव मला माहिती नाही काय आहे ते, काय वाव सांगतात का काय सांगतात ते मला नीट माहिती नाही, पण हे माहिती आहे कुंभार खाजरे आहेत हे मित्रांनो, दोन मोठ्या मोठ्या दादाच्या हातात. आणि हे सर्व माल पॅक करायला लावलेला आहे. हे सर्व माल आहे ते निवडून आम्ही टपामध्ये टाकणार, मग त्याच्यामध्ये बर्फ मारणार आणि घेऊन जाणार मार्केटला. पूर्ण रास बघा मित्रांनो, हे बघा खूप मच्छी सारे आहे. बाकी मच्छी होती ती टेम्पोमध्ये पॅक करून ना पाठवली. मी जरासं लेट झालो, पापलेट वगैरे बघायला भेटले नाही आपल्याला. चौदा पंधरा सोळा टप असतील, जास्ती टप होते, मी माझ्या अंदाजामध्ये सांगतो, जास्ती टप होते, मी कमी सांगतो, पण खूप मच्छी होती, पापलेट खूप होते, सरगे वगैरे खूप होते. पण मला ती व्हिडिओ काढायला भेटली नाही, कारण की माल पॅक केलेलं आणि मी let झालो त्यामुळे. हे बघा मित्रांनो फलई किती मोठ्या मोठ्या दादा बघा दाखवतात आपल्याला फलई काढून, किती मोठ्या मोठ्या फलई आहेत. दादाचं काम पण एकदम भारी चालू आहे. झपा झप झपाझप उडवायला लागलेले आहेत दादा. हे बघा फलई किती मोठ्या मोठ्या आहेत, बघायला पण खूप सुंदर वाटतं असं हे नजारा. की मच्छीच एवढी लागला आहे ना मित्रांनो, हे सर्व जमवतात आणि मग नंतर बोटीमधून घेऊन येतात. ते लोकं चौदा चौदा पंधरा पंधरा दिवस तिकडे मेहनत करतात आणि मग नंतर येतात, त्याचं हे फळ आहे मित्रांनो.
हे बघा मित्रांनो, किती मोठे मोठे फळे आहेत. खूप साऱ्या फळेही लागलेले आहेत मित्रांनो. मी जास्त मित्र शब्द का वापरतो तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, का वापरतो मित्र मित्र शब्द? कारण की सर्व यूट्यूबर जे जेवढे आहेत ते व्हिडिओ बघतात ते सर्व माझे मित्रच आहेत, म्हणून मी जास्त मित्र शब्द वापरतो, बाकी काही नाही इश्यू. आणि हे बघा किती मोठे मोठे दादाने उचलून दाखवायला लावलेले आहेत आपल्याला. हे निवडायला लागलेले आहेत दादा मच्छी. खूप सारी मच्छी आहे मित्रांनो. हे बघा नाकवा, आमदार बाबा नाकवा बसलेले आहेत, बोटीचे मालक आहेत मित्रांनो ते. हे बघा टप पूर्ण भरलेले आहेत.
हा कोणचं कोणचं ओढीला कोणचं ओढीला आपण यो टेम्पो ऑटो चालला ना तो अंगते नाही गावा मग थैनी नाही गावाचा डायरेक्ट नाही. <laughs> नाही गाडी घेऊन जातोय. मित्रांनो, जर आता घरी चाललो आहे मी, आणि जर चॅनल आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच मी पोस्ट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.